माझ्या नशीबातील प्रेम भाग-10. रवी म्हणाला, मनू ए मनू, म्हणे आता जर तू आली नाहीस ना तर तुझा आयफोन कॅन्सल झाला. रवी खूप वैतागून म्हणाला होता. वैतागणारच ना, मागील एका तासापासून तो मनूच्या नावाने बोंबलतोय, पण ही बाया काही आवाज द्यायला तयारच नाही. मिहिका म्हणाली, काय झालं दादा, काय ओरडतोस तू तिच्या नावाने? रवी म्हणाला, अगं ही नरकातली अप्सरा बघ ना, कधीपासून निघते तरी अजून बाहेर नाही आलेली आहे. मिहिका म्हणाली, ओ गॉड, ही नक्की शॉपिंगला जायला निघाली असेल की मीराच्या लग्नासाठी निघतेस ग? मीरा म्हणाली, ऐ माझ्या लग्नावर का ग टपलीस तू? थांब, अजून तर माझी काही शॉपिंगही झालेली नाही आहे. रवी म्हणाला, अगं ये टुचके, नरकातल्या अप्सरे, ये ना बाहेर, किती मेकअप थोपतेस ग? मेकअप थोपून तू गोरी नाही दिसणार काळे. रवी मनूच्या नावाने जोरजोरात ओरडत होता. मीरा म्हणाली, ए दादा, नरकात पण अप्सरा असतात का? रवी म्हणाला, मी अजून बघितल्या नाही आहेत, बघितल्यावर तुला सांगेनच. ए मी चाललो आता, मूर्ख काही बाहेर येत नाही. मोनिका म्हणाली, ए चेन्नई एक्सप्रेस, तुझ्या मागे पिसाळलेलं कुत्रं लागलं की काय रे, किती घाई करतोस तू? मिहिका म्हणाली, मनू सिरियसली, ही तुला घाई वाटते का? मागच्या 1.5 तासापासून तू आवरत आहेस, तेही फक्त शॉपिंगला जायसाठी. मग तुझ्या लग्नात 2-3 दिवस आधीच तुझा मेकअप करायला सुरुवात करायला लागेल बाबा. मोनिका म्हणाली, मिही आता तू पण. मीरा म्हणाली, झाला हिचा इमोशनल ड्रामा सुरू, चला लवकर, नाहीतर यायला उशीर होईल. मोनिका म्हणाली, मीरा तू पण येतेस? मीरा म्हणाली, हो, त्यात काय एवढं आश्चर्य वाटण्यासारखं? मोनिका म्हणाली, अगं पण तू येथे येऊन काय करणार आहेस? मीरा म्हणाली, शॉपिंग मॉलमध्ये जाऊन लोक शॉपिंगच करतात ना, थोडीच तिथं कोणी नाचायला जाणार आहेत. दादा, हिला एवढी साधी गोष्टसुद्धा कळत नाही आणि तू हिला आयफोन घेऊन द्यायला निघालेलाच आहे. साधा बटनाचा मोबाईल घेऊन दे की ह्या येडीला. मोनिका म्हणाली, तुझ्यासारखे लोक तिथे पण नाचतील. रवी म्हणाला, मिहिका या दोघांचं राहू दे भांडत, आपण दोघं चल जाऊया. मोनिका म्हणाली, ए थांब मी येते, ही काय जिजूसोबत जाईलच की शॉपिंगला, मी कोणासोबत जाऊ? मोनिकाने बोलताच मीराच्या साईडला बघितलं तर मीरा गायब. अरे ही कुठं गेली? रवी म्हणाला, गेली ती तुझ्यावर रागवून, चल आता. मोनिका म्हणाली, हे थांबा ना, मी तिला घेऊन येते. रवी म्हणाला, तू येऊच नको ना, मी आणि मीही जातो. मोनिका म्हणाली, नाही मी पण येते, मीरा घरी आल्यावर लाडीगोडी लावेल. मोनिका धावत जाऊन गाडीच्या पुढच्या सीटवर बसायला गेली. बघते तर मीरा मस्त आरामात पुढच्या सीटवर पाय लांब करून बसलेलीच होती.
मीरा तू? मीरा म्हणाली, हो मीच. मोनिका म्हणाली, मला वाटलं तुला राग आला की काय. मीरा म्हणाली, मला राग आलेलाच आहे, पण राग हा माणसांचा शत्रू असतो ना, म्हणून मी त्याला घालवलं आणि मी आले. मोनिका म्हणाली, आता आलीच आहेस तर तुला न्यावंच लागेल, चल आता. मीरा म्हणाली, मी गाडीत बसून तयारच आहे, तू चल, नाहीतर तुला ठेवून जाऊ आम्ही. मोनिका रागात येऊन गाडीत बसली आणि जोरात दरवाजा लावला. रवी म्हणाला, ओय ही माझी कार आहे, ST नाही आहे तुझी. मोनिका म्हणाली, सॉरी दादू, चल आता सगळं मिळून आधी आपण मोनिकाला मोबाईल घ्यायचा आहे ना. मोनिकाला मोबाईल घेऊन बाहेर पडणार तोच मीरा चिडून बोलली. मीरा म्हणाली, दादा तू तिला मोबाईल घेतलास, आता मला पण हवा आहे. मोनिका म्हणाली, ये जळकुकडे, किती जळतेस ग. मीरा म्हणाली, दादा. रवी म्हणाला, पिल्लू चल आपण तुला पण मोबाईल घेऊया, तू जो मागशील तो तुला घेऊन देऊ आपण. नाही नको, हरवला. मीरा म्हणू तुम्हाला काय वाटलं, तुम्ही आमच्यासमोर खोटं खोटं बोलाल. मिहिका म्हणाली, भांडाल आणि आम्हाला खरं वाटेल का? एवढे पण वेडे नाहीत आहोत आम्ही. आम्ही दोघं काय दादा बरोबर ना? रवी म्हणाला, बघ ना, या दोघींना वाटलं शहाणपणाच, विमान यांच्याच डोक्यावरून गेलं. सगळी बोलत बोलत बाहेर येत होती. तेवढ्यातच मीराला वेदांतच्या बाबांचा फोन आला. मीरा म्हणाली, हॅलो, हां बाबा बोला ना. बाबा म्हणाले, मीरा तुला जरा घरी यायला जमेल का ग? मीरा म्हणाली, का हो बाबा, काही अर्जंट आहे का? बाबा म्हणाले, हो तसंच समज. मीरा म्हणाली, बरं मी येते 15 मिनिटांमध्ये. बाबा म्हणाले, ठीक आहे, ये तू निवांत. वेदांत म्हणाला, अहो बाबा पण काय गरज आहे तिला एवढ्या लांब न्यायची? अनिल म्हणाला, अरे तशी प्रथा असते. वेदांत म्हणाला, प्रथा प्रथा या प्रथेमुळं तिला नका विचारू असं मी बोलतोय ना. विशाखा म्हणाली, अरे पण. वेदांत म्हणाला, पण काय ग, तिथे जाऊन तिला साडी नेसायला लावणार, जेवढी पाहुणी येतील त्यांना नमस्कार करायला लावतील, अनवाणी पायऱ्या चढायला लावतील, त्यापेक्षा कशाला नेताय तुम्ही तिला? अनिल म्हणाला, वेदांत मी काय म्हणतो ऐक ना. वेदांत म्हणाला, बोला. अनिल म्हणाला, तिला काही प्रॉब्लेम नसेल तर न्यायला हरकत काय आहे? वेदांत म्हणाला, बाबा पण लग्ना अगोदर असं घेऊन जाणं चुकीचं आहे ना. विशाखा म्हणाली, अरे साखरपुडा झालेला आहे ना, मग न्यायला काहीच हरकत नाही आहे बाळा.
वेदांत म्हणाला, मला हे मान्य नाही आहे. मीरा म्हणाली, पण मला आहे ना. मीरा दरवाजातून आत येत बोलत होती. वेदांत म्हणाला, मीरा काय बोलतेस तू हे? आम्ही काय बोलत होतो ते तू ऐकलंस का? तुला मान्य आहे का? बोलून मोकळी झाली. मीरा म्हणाली, तुम्ही काय बोलत होतात ते मी ऐकलेलंच आहे. मी तयारच आहे तिकडं यायला. वेदांत म्हणाला, तुम्हाला जे करायचं ते करा, मी जातो. विशाखा म्हणाली, अरे वेदांत. मीरा म्हणाली, थांबा आई, तो शांत झाल्यावर मी समजावतो त्यांना. विशाखा म्हणाली, बरं. मीरा म्हणाली, बाबा मला सांगा, गावाला कशासाठी जायचं आहे? म्हणजे काही कार्यक्रम आहे की सहज जायचं आहे? अनिल म्हणाला, अगं परवा गावची यात्रा आहे ना, आणि गावची प्रथा आहे की नुसतंच लग्न झालेल्या किंवा लग्न ठरलेल्या सुनेला दर्शनाला आणायचं म्हणून. मीरा म्हणाली, मग एवढूशा कारणांवरून वेदांत का चिडलेला आहे? विशाखा म्हणाली, अगं तेथे गाववाल्यांच्या नव्या सुनेला खूप काही करावं लागतं ना, पण तुला नेलं नाही तर गाववाल्यांनीही आमच्यावर हसतील गं. मीरा म्हणाली, हा म्हणजे वेदांत बोलत होता साडी नेसायला वगैरे एवढंच ना? विशाखा म्हणाली, हो. मीरा म्हणाली, ओके ठीक आहे ना, आता मी वेदांतचा राग कुठवर आलाय बघून येते. विशाखा म्हणाली, जा. मीरा धावत वेदांतच्या रूममध्ये गेली तर वेदांत खिडकीतून बाहेर बघत कसला तरी विचार करत होता. मीरा म्हणाली, वेदांत काहीच बोलला नाही. ए वेदांत, मीरा थोडी जोरात ओरडली तरी तो काहीच रिस्पॉन्स मीराला देत नव्हता. मीरा हळूच जाऊन त्याच्या मागे खुर्चीवर उभी राहिली आणि त्याच्या कानात बोलली. मीरा म्हणाली, ए नवरोबा, कान विकलेत का तुम्ही? तरीही वेदांत काहीच बोलला नाही. शेवटी मीरा चिडून त्याच्या कानाला हळूच चावली. तसा वेदांत हलला आणि मीराचा तोल गेला. ती खुर्चीवरून पडणार तोच वेदांतने तिच्या कमरेत हात घालून तिला पकडले. मीरा म्हणाली, वेदांत सोड मला. मीराने डोळे गच्च मिटवलेलेच होते. वेदांत म्हणाला, मी सोडेल तर तू खाली पडशील ना आणि तुला लागेल, मला ते चालणार नाही. मीरा म्हणाली, तसं नाही, हळूच सोड. वेदांत म्हणाला, मी तसं केलं तर मला काय मिळेल? वेदांत मुश्किलपणे हसत म्हणत होता. मीरा म्हणाली, काय हवंय तुला? तेच जे मगाशी तू कानावर केलंस तसंच माझ्या इथे कर. वेदांत ओठांवर बोट दाखवत बोलत होता. मीरा म्हणाली, मी नाही करणार. वेदांत म्हणाला, मग मी करू का? मीरा म्हणाली, तू पण नको करू. वेदांत म्हणाला, मग ठीक आहे, मी असाच तुला पकडून राहतो. दरवाजा पण उघडाच आहे, कोणी पाहिलं तर पाहू दे. मीरा म्हणाली, वेदांत प्लीज ना, मला शॉपिंगला जायचं आहे. वेदांत म्हणाला, मी सांगितलं ते कर आणि तू जा. अहो सोडा ना, मीरा एकदम क्यूट फेस करत बोलत होती. वेदांत म्हणाला, नाही. मीरा म्हणाली, आता जर तू मला सोडलं नाहीस ना तर तिकडं घालायला लागणाऱ्या साड्यांच्या शॉपिंगला तूच यायचं सोबत. मीराचं ऐकताच वेदांतने तिला खाली सोडले आणि पुन्हा खिडकीत पाहू लागला. मीरा म्हणाली, वेदांत काय प्रॉब्लेम आहे? का तू मला तिकडं न्यायला तयार नाही आहेस? वेदांत म्हणाला, बच्चा तुला नाही माहिती गाववाल्यांची किती नाटकं असतात ते. मीरा म्हणाली, अरे पण आपल्याला गाववाल्याशी घेणं देणं नाही आहे. तुझे काका काकू तर चांगले आहेत ना? वेदांत म्हणाला, हो ते चांगले आहेत ग, पण गाववाल्यांसमोर ते काही बोलू शकत नाहीत ना. मीरा म्हणाली, अरे डोंट वरी ना, आपण दोघं मिळून गाववाल्यांना सरळ करूयात ना. वेदांत म्हणाला, हं. मीरा म्हणाली, चल आता मी निघते. वेदांत म्हणाला, बच्चा चल ना, आपण कुठेतरी बाहेर जाऊया. मीरा म्हणाली, अरे पण माझी शॉपिंग राहिलेली आहे अजून, आपल्याला परवा जायचं आहे ना, मग तिथे मी काय घालणार आहे? वेदांत म्हणाला, उद्या कर ना गं शॉपिंग तुला करायची तर. मीरा म्हणाली, उद्या शॉपिंगला तू येशील का माझ्यासोबत? कारण उद्या मीही आणि शरद जिजू चेन्नईला जाणार आहेत ना, आणि मनूचं ऑफिसमध्ये काम आहे, नाहीतरी तू येशील का मग? वेदांत म्हणाला, हो. ते दोघे एक डील फायनल करण्यासाठी चेन्नईला जाणार होते. मग उद्या माझी एक महत्त्वाची मीटिंग आहे, ती आटोपल्यावर आपण जाऊया का? चालेल ना तुला? मीरा म्हणाली, हो चालेल. वेदांत म्हणाला, चल आता निघायचं का मग? मीरा म्हणाली, हो चल. दोघेही आईबाबांना सांगून बाहेर जायला निघालेलेच होते. किती अनुरूप दिसतात ना हे दोघे एकमेकांसोबत, वेदांतची आई विशाखा जाणाऱ्या मीरा वेदांतकडे पाहत म्हणाल्या होत्या. अनिल म्हणाला, हो ग, अगदी लक्ष्मीनारायणचा जोडा शोभतोय. विशाखा म्हणाली, मीरा तर खूपच गोड आहे, अशी सून चार गावात शोधून पण सापडणार नाही. अनिल म्हणाला, हा तेही आहेच की. विशाखा म्हणाली, आहो मी काय म्हणते? अनिल म्हणाला, काय म्हणायचं आहे ते नंतर म्हणा, आता आपण रायबाकडून गार्डनची साफसफाई करून घेऊया, चला, खूप गवत झालेलं आहे आपल्या गार्डनमध्ये. विशाखा म्हणाली, हो ते तर विसरलोच बघ मी, चला. मिहिका म्हणाली, म्हणू तुला काय घ्यायचं आहे, पटकन घे चल. मोनिका म्हणाली, ए पटकन वगैरे नाही ग, मी सावकाश विचार करून घेणार आहे. मिहिका म्हणाली, विचार करून घ्यायला तुला काय लग्नाची शॉपिंग करायची आहे की काय? मोनिका म्हणाली, हो माझ्या नाही मीराच्या लग्नाची शॉपिंग करायची आहे. मिहिका म्हणाली, काय? अगं लग्नाला अजून खूप वेळ आहे. मोनिका म्हणाली, वेळ कुठं आहे ग, फक्त 2 महिने तर आहेत ना, आणि नंतर लग्नाच्या गडबडीत मनासारखी शॉपिंग नाही करता येणार. मिहिका म्हणाली, बरं बरं चल मोनिका. मोनिकाने तिच्या आवडीचे 4 पार्टीवेअर गाऊन घेतलेच होते. मोनिका म्हणाली, चल आता बाकीची शॉपिंग नंतर करूया.
मिहिका म्हणाली, मनू अजून एक ड्रेस चॉईस कर ना गं. मोनिका म्हणाली, अगं ऑलरेडी 4 ड्रेस घेतलेत मी, अजून कशाला घेऊ? आणि बाकीची शॉपिंग मी नंतर करणारच आहे की. मिहिका म्हणाली, ओ मॅडम, तुमचा फोटोग्राफरचं बक्षीस नको का द्यायला तुम्हाला? मोनिका म्हणाली, मी ती मस्करी करत होते, मला नको काही. आणि दादाने आयफोन काय त्यांच्यासाठी नाही दिलेला आहे मला, माझा बड्डेला त्याने काही घेतलं नव्हतं ना म्हणून दिलेला आहे. मिहिका म्हणाली, असू दे, तरी मला द्यायचंच आहे. तू चॉईस करते की मी माझ्या चॉईसचा घेऊ? मोनिका म्हणाली, घे तुझ्या चॉईसचा. मिहिका म्हणाली, ओके. मिहिकाने बेबी पिंक कलरचा त्यावर डायमंड वर्क केलेला लॉंग वन पीस हातात घेतला होता. मनू बघ ना गं, कसा वाटतोय? मोनिका म्हणाली, भारी आहे गं, या दादाने हा मला आधी नाही दाखवला. दुकानदार म्हणाला, ओ ताई, या ताईंनी खूप शोधायला लावलेला आहे मला. मोनिका म्हणाली, मग मी पण शोधायला लावलेलंच होतं ना तुम्हाला, तेव्हा का नाही दाखवला तुम्ही मला? दुकानदार म्हणाला, अहो तुम्ही आधी घेतलेले ड्रेस वाईटच आहेत का? आणि आता या ताईंनी तुमच्यासाठीच घेतलेला आहे ना, मग कशाला हे करताय? मिहिका म्हणाली, अगं ये म्हणे, आता भांडत नको बसू ना गं, चल पटकन मला फॉर्मल ड्रेस घेऊन दे आणि जाऊ, काहीतरी उगाच दादा चिडेल. मोनिका म्हणाली, हो चल, पण आता अचानक तुला फॉर्मल ड्रेस का हवेत गं? मिहिका म्हणाली, अगं राणी, मी बोलले होते ना तुला, मला चेन्नईला एक ड्रील फायनल करण्यासाठी जायचं आहे म्हणून, मग त्यासाठी फॉर्मल ड्रेस नको का? मोनिका म्हणाली, हो मीही उद्या मी जिजूंसोबत जाणार आहे, मजा आहे बाबा एका मुलीची, एन्जॉय करणार आहे. मिहिका म्हणाली, डोंबल्याचे एन्जॉय, उद्या तिकडं गेल्यावर पाणी प्यायला पण वेळ नसेल आम्हाला दोघींना. मोनिका म्हणाली, का गं? मिहिका म्हणाली, अगं खूप इम्पॉर्टंट डील आहे, ती डील जर फायनल झाली तर आमच्या कंपनीला खूप मोठा फायदा होणार आहे. मोनिका म्हणाली, हो ही डील नक्की फायनल होणार, मीही का म्हणाली होती. तुझ्या तोंडात साखर पडो. मोनिका म्हणाली, ओय नुसतं साखर नाही, पार्टी पाहिजे मला. मोनिका म्हणाली, नक्की देणार ना? मोनिका म्हणाली, ओके चल आता तुझी शॉपिंग करूया. मिहिका शॉपिंग झाल्यानंतर दोघींनी काउंटरवर येऊन बिल पे केले आणि कारजवळ आल्या. रवी म्हणाला, या आल्यात की अजून राहिलेली आहे शॉपिंग करायची तुमची? तुम्ही एक काम करायचं ना, अख्खं दुकानच घेऊन यायला पाहिजे होतं. मिहिका म्हणाली, सॉरी ना दादू, किती चिडतोस रे तू. रवी म्हणाला, चिडू नकोस तर काय करू मी, 2 तास कोणी शॉपिंग करतं का? मोनिका म्हणाली, दादा मीरा कुठे आहे, अजून आली नाही का ती जिजूकडून? रवी म्हणाला, नाही, ती दोघे कुठेतरी बाहेर गेलेले आहेत, मला कॉल केलेला होता तिने, तरी नशीब ती नव्हती, नाहीतर अजून 1 तास लागला असता बाबा. मोनिका म्हणाली, सॉरी ना. रवी म्हणाला, चला आता. बच्चा, ती बघ बदकांची फॅमिली येत आहे. मस्त ते दोघं आणि त्यांचं छोटंसं पिल्लू. वेदांत आणि मीरा जवळच्या तळाकाठी एकमेकांना बिलगून बसलेलेच होते. मीरा म्हणाली, हो रे, एकदम स्वीट अँड क्यूट फॅमिली. वेदांत म्हणाला, आपली अशी फॅमिली कधी होईल ग? वेदांत मुश्किलपणे बोलत होता. वेदांत असं बोलल्यावर मीरा नखशंक्रात शहारली. बच्चा सांग ना. मीरा म्हणाली, वेदांत काहीही काय, कुठं पोचलात तू? अजून त्याला खूप वेळ आहे. वेदांत म्हणाला, अगं काहीही काय, कुठं बोलतोय मी? ए मीरा, मला ना तुझ्यासारखी क्यूट मुलगी हवी, जी तुझ्यासारखी प्रेमळ समजूतदार असेल अशी. मीरा. मीरा म्हणाली, वेदांत ठिकाणावर ये, कुठं पोचलास तू? वेदांत म्हणाला, काय यार मीरा, तू पण ना, माझ्या रोमॅन्टिक मूडचे पारा 12 वाजवलेत तू. थांब तू, लग्न होऊ दे आणि घरी तुला सोडणारच नाही मी बघ. मीरा म्हणाली, तेव्हाचं तेव्हा बघू ना आपण, आता तरी मला घरी सोडशील ना? वेदांत म्हणाला, हो काय सोडावंच लागणार का तुला? नाहीतर माझा सासरा मला मारायला घरी येईल, माझ्या मीराला का बरं घरी सोडलं नाही म्हणून. मीरा म्हणाली, खूप बोलायला लागलास तू, चाल आता. वेदांत म्हणाला, हो चाल. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.